राहता तालुक्यातील वाकडी येथे काल दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी बिबट्याच्या हल्ल्यात चिमुरड्या प्रथमेश वाघ याचा मृत्यू झाला होता. त्यानंतर काल आणि आज गावात दुःखाचं वातावरण होतं. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण दरंदले यांनी. पाहूया.
काल राहता तालुक्याच्या चितळीमध्ये एका 3.5 वर्षाच्या मुलावरती बिबट्याने हल्ला केला होता. मी ज्या ठिकाणी हल्ला झाला होता, जे घरापासून मी 600 मीटर अंतरावर आलेलो आहे आणि माझ्या पाठीमागं जे गिरणी गवताचं शेत दिसत आहे ना, त्या शेतामध्ये या ठिकाणी त्या 3.5 वर्षाच्या म्हणजे प्रथमेचाच मृतदेह आढळून आला होता. यानंतर या ठिकाणी गावकऱ्यांच्या आरडाओरडीनंतर वन विभागाला पाचारण करण्यात आले. वन विभागाचे अधिकारी जवळपास 1-2 तासानंतर घटना घडल्यानंतर या ठिकाणी आले. त्यांनी या ठिकाणी पंचनामा केला व सध्याला आत्ता या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असून वन विभागाचे अधिकारी या घडलेल्या घटनेच्या ठिकाणी दाखल झालेले आहे. गावकऱ्यांचे असे मत आहे की या ठिकाणी जो हल्ला झालेला आहे, वन्य प्राण्यांनी जो हल्ला केलेला आहे, त्यावरती या 3.5 वर्षाच्या मुलाचा नाहक बळी गेलेला आहे. त्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे कुठंतरी आणि हा न्याय फक्त सरकारच नव्हे तर वन विभागाकडून सुद्धा त्या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि या ठिकाणी पिंजरा लावलेला असून या परिसरामध्ये 1-2 किलोमीटर अंतरावरती हा बिबट्या वावरत असून अजूनही इथल्या नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. या घटनेकडे कुठेतरी शासनाने लक्ष घालावे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना लवकरात लवकर अजूनही या ठिकाणी पाचारण करून घ्यावे व या ज्या बिबट्याचा बंदोबस्त आहे तो तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी सर्व ग्रामस्थांनी केलेली आहे. घटना घडली ती किती वाजेच्या सुमारास घडली आणि काय घडलं होतं आपल्याला इथं प्रत्यक्षदर्शी ज्यावेळेस आपण इथे गावकरी सर्वजण जमा झाले त्या टायमाला आपल्याला इथं काय निदर्शनास आलं असं घडलेलं?
काल संध्याकाळी साधारणतः 5:45च्या दरम्यान प्रथमेश, तुम्ही बघू शकता, पाठीमागे या ठिकाणी खेळत होता अंगणामध्ये व बिबट्या पाठीमागं त्या डाळिंबाच्या शेतामध्ये दबा धरून बसला होता आणि कुणालाही काही कळायच्या आत त्या बिबट्याने त्याच्यावरती झडप घातली व त्याला पाठीमागं शेतामध्ये साधारणतः 100 मीटर अंतरावरती घेऊन गेला व सर्व प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी बिबट्यापर्यंत जाऊस तर त्यांनी त्याचा म्हणजे नरडीचा घोट घेतल्यामुळं तो जागेवरच गतप्राण झाला होता. परंतु तरी पण त्याला उपचारासाठी पुढे साखर कामगार हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला असता डॉक्टरांनी प्रथमेशला मयत घोषित केले.
मयूर वाघ यांचे मुलगा याच्यावर बिबट्याने हल्ला केला आणि त्याला बागातून त्यांच्या घरापासून 600 मीटर अंतरावर नेऊन त्या मुलाला ज्यावेळेस इथलचे जे शेतात काम करणार होते ते बिबट्या मागं पळाल्यानंतर बिबट्या त्याला सोडून पळाला. त्यानंतर मुलाला आम्ही दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरांनी मयत घोषित केलं. तर त्या मुलाच्या घरच्यांना आर्थिक सहाय्य मिळावं बा लवकरात लवकर. वन विभागाचा निष्काळजीपणा आहे हा सगळा, कारण की बिबट्या 3 वर्षापासून इथं सहवास आहे बिबट्यांचा. तर त्यांचं म्हणणं असं आलं का जर नर मादी असेल तर त्यांची प्रजनन शक्ती जास्त आहे बुवा. दर 6 महिन्याला उत्पन्न त्यांचं जास्त आहे. एका बिबट्यापासून 3-3 बिबट्या तयार होत आहे बुवा. तर त्यांनी याचे लवकरात लवकर बंदोबस्त करावा, या घराला आर्थिक मदत मिळावा. तसंच भाऊसाहेब वाकचौरे संध्याकाळपर्यंत घराला भेट देणार आहे. त्यांनी पण सांगितलं आहे आपण वन विभागाकडे जास्तीत जास्त त्यांच्यावर दबाव आणून इथलचे बिबट्या पकडण्यास प्रयत्न करू.
घटना घडली आहे, त्याचा पंचनामा झाला आहे आणि साधारणपणे जे PMचा जो रिपोर्ट आहे तो आल्यानंतर आपली वन विभागाची कारवाई करणार आहे असं समजलं आहे. यावरती आपण काय सांगाल?
जो पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट येईल त्याप्रमाणे आपण कारवाई करणार आहोत. आणि पंचनाम्यामध्ये पण बिबट्याने त्यांनी माहिती दिली की बिबट्याने नेलेलं आहे आणि त्यामध्ये तो माहीत झालेला आहे.
ते दत्तात्रय शंकर वाघ यांच्या वस्तीवर एका लहान 3 वर्षाच्या बालकावर बिबट्याने हल्ला केला, त्यात तो गतप्राण झाला. याचा आम्ही म्हणजे त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि शासन दरबारी याचा या ठिकाणी पाठपुरावा करणार आहोत. तुम्ही बी मीडियाच्या माध्यमातून शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करावा, एवढे बोलून माझे 2 शब्द थांबवतो.
घटना घडली काल, वन विभागाने ते पाचारण करण्यात आलं आणि त्यानंतर आपण जे उपाययोजना करत आहात त्याबद्दल तुम्ही थोडक्यात माहिती द्या.
चितळी गावामध्ये प्रथमेश मयूर वाघ ह्या 3 वर्षाच्या बालकाला वन्यजीवाने किंवा बिबट्याने जो काय हल्ला झाला त्यामध्ये तो दगावला. त्यासाठी आपण पूर्ण पंचक्रोशीमध्ये जनजागृती करत आहोत. तसेच ठिकठिकाणी पिंजरे लावून बिबट रेस्क्यू करून योग्य ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न करत आहोत.